लग्नाच्या आमिषाने एका युवकाला चार लाख सोळा हजार फसवले. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी येथील युवकास लग्नाचं आमिष दाखवून चार लाख सोळा हजार फसवणूक केली असून दोन महिला एका पुरुष अशा तिघांच्यावर राधानगरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली आहे.
यावर अधिक माहिती अशी की बारडवाडी तालुका राधानगरी येथील रमेश गजानन बारड यांचे लग्न राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर तिच्याबरोबर लग्न लावून देतो म्हणून रमेश याचा भाऊ पांडुरंग बारड यांच्याकडून एक लाख साठ हजार रुपये रोख रक्कम सुवर्णा अमोल बागल व अमोल शहाजी बागल मोहोळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर यांनी घेऊन रमेश बारड यांच्याबरोबर लग्न लावून दिलं. त्यानंतर त्यांनी नवरा नवरीसह बारडवाडी येथे आले. त्यानंतर एक दिवस बारडवाडी येथे राहून त्यांनी पंचवीस ग्रॅम सोन्याचे गंठण एक लाख पंचवीस हजार, सहा ग्रॅम कानातील टॉप्स तीस ग्रॅम किमतीचे, चार ग्रॅम मणिमंगळसूत्र वीस हजार किमतीचे, पंधरा ग्रॅम सोन्याचे नेकलेस पंच्याहत्तर हजार किमतीचे, अडतीस ग्रॅम चांदीचे पैंजण, दोन नव्या साड्या चार हजार किमतीच्या नवरा मुलग्याची बहिणीचे दोन लाख छप्पन हजार किमतीचे सोने चांदी दागिने असा एकूण चार लाख सोळा हजार किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पळून गेला आहे. याबाबत फिर्याद पांडुरंग बारड यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला दिली असून राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ, सुवर्णा अमोल बागल, अमोल शहाजी बागल, मोहोळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, हेड कॉन्स्टेबल जठार हे करीत असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.